श्री स्वामी समर्थ. समाजच्या पप्पांना सुट्टी होती आज, त्यामुळे आज ते स्वामीचा मेकअप करतायत आणि स्वामीचे केस खूप वाढलेत. तर माझा हट्ट असा आहे की स्वामीचे केस वाढवायचे. त्याचे पप्पा बोलतात की कट करूया केस, पण माझी इच्छा आहे की त्याचे केस वाढवायचे म्हणून. त्यानंतर मी छान सगळे रेडी झालो आणि निघालो. हे आहे हनुमानाचं मंदिर. आम्हाला जायचं होतं स्वामींच्या मठामध्ये, पण मठात जायच्या अगोदर एक मंदिर लागतं, हनुमानचं मंदिर. त्या मंदिरमध्ये आम्ही गेलो आणि आम्ही दोघं पाठीच आहे, तर आमच्या पुढे स्वामी समर्थ गेले दर्शन घेण्यासाठी. आणि स्वामीला तर खूपच आवडतं बाप्पाच्या वगैरे, म्हणजे देव बाप्पा कोणता पण असं पाया पडायला वगैरे मंदिरात जायला खूप आवडतं. त्यामुळे आम्ही जेव्हा आम्हाला टाईम भेटेल किंवा पप्पांना सुट्टी असेल तेव्हा आम्ही मंदिरमध्ये येतोच. आणि हा हनुमानचं मंदिर आहे आणि खूप छान असं मंदिर आहे आणि इथे खूप लोकं येतात वगैरे. आणि त्यानंतर एक ध्यान मंदिर म्हणून आहे खालतीच, त्या हनुमानचं मंदिर ह्याच्या खालतीच अपोजिट साईडला आहे, तिथं आम्ही गेलो. आणि त्यानंतर हा आहे स्वामींचा मठ, ओल्ड पनवेलला असतो हा स्वामींचा मठ. आणि ह्या मठामध्ये आम्ही सारखे येतो आणि खूप छान असा हा मठ आहे. पण ह्या मठामध्ये असं दत्त जयंती आहे 4 डिसेंबरला, त्याच्या अगोदर ह्याची तयार चालली आहे, म्हणजे कलर काम चाललं आहे मठाचं. त्यामुळे फारसा वेळ काही थांबलो नाही इथं आम्ही. आणि घरी आल्यानंतर माझ्या पप्पांचा अभ्यास घेत आहेत, कारण समजची एक्झाम चालू होणार आहे आता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.